नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. हॉटेलचे बिल न भरता चार व्यक्तींचे पलायन. डहाणूतील सुप्रसिद्ध असलेले क्रेझी क्रॅब रेस्टॉरंट डहाणू येथे चार हजार नऊशे पन्नास रुपयांचं बिल न भरता चार व्यक्तींनी पलायन केल्याचं आढळून आलंय. निघून गेलेल्या फुकट्या माणसांपासून सावध राहण्याचा सावधगिरीचा इशारा हॉटेल व्यवस्थापनाकडून देण्यात आलाय. आपण यांना ओळखत असल्यास किंवा त्यांच्याबद्दल कोणतीही माहिती दिल्यास सदर व्यक्तीला पकडण्यास उपयुक्त ठरेल. सदर घटना शुक्रवारी रात्री साडेनऊच्या सुमारास घडली. हॉटेलमध्ये तीन तास बसून खाण्यापिण्याची मौज करून वेटरची नजर चुकून त्यांनी पलायन केलं. जेव्हा हॉटेल मालकाच्या लक्षात ही घटना आली तेव्हा त्यांनी सी सी टी व्ही कॅमेऱ्याद्वारे तपासले. सदर घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मात्र अद्याप याबाबत कुठल्याही प्रकारची पोलीस फिर्याद करण्यात आली नाही. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.